नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
काय करावे लागेल ते मार्ग शोधा, पाठलाग करा, आमची मदत लागली आम्ही तयार आहोत. तयार आहोत. क्लेश नको, भांडण नको. काय हो पक्षा पक्षाचे चुली आहे त्या काय करतात? काय साहेब होते 2.5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, काय दिलं कोकणाला? आज दंडवते साहेबांचं ते सूत्र आम्ही लावलं असतं, 2.5 वर्षात काय दिलं असतं तर आम्ही कौतुक करणार आहे, ऋण व्यक्त करणार आहोत. ज्यांनी कोकणासाठी, राज्य देशासाठी योगदान दिलं त्यांच्यासमोर नतमस्तक आम्ही होऊ. करायला हवं, काही न करता शिव्या शिव्या आणि जे आमच्या आम्ही सांगतो. उद्या परवा माझा एक लेख आहे, ते शिव्या देणार. मी काल विमानात लिहिलं, 2 तास होते दिल्लीला, लिहिलं तर फायनल करून पाठवायचं. जरांगे यांनी उत्तर दिलं सोलापूरला, म्हणजे राणेसाहेब मराठवाड्यात देत आहेत, येऊ दे, आमच्याकडे काय बघणार, आम्ही कपडे घालतो. अरे कपडे घातलेस तरी तसाच दिसतो आणि कपडे काढले तरी तसाच, तुझ्यात आहे काय बघण्यासारखं? आतापर्यंत एवढ्या वर्षात, 400 वर्षात बऱ्याच जणांनी दाढी वाढवली, छत्रपती झाले का? नाही होत दाढी वाढवून, गुणात्मक व्हायला पाहिजे. आता मला एक सांगायचं आहे, टीका करणाऱ्याला आम्ही समर्थ उत्तर द्यायला सामोरं. जिल्ह्यातल्या लोकांनी एकत्र या, जात भेद पक्ष बाजूला ठेवा, विकास कामात.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.